तिसऱ्या श्रावण सोमवार निमित्त हजारो भाविकांनी ब्रह्मगिरी प्रदक्षिणा पूर्ण केली यावेळी बमबम भोलेच्या जयघोषाने अवघी त्रे त्र्यंबक नगरी दुमदुमून गेली श्रावण महिन्यातील तिसरा सोमवार हा प्रशासनाची कसोटी पाहणारा असतो वास्तविक पाहता वर्षभरात केव्हाही प्रदक्षिणा केली तरी चालते त्याप्रमाणे भगवान शिवशंकराला प्रिय असलेल्या श्रावण सुद्धा कधीही प्रदक्षिणा केली तरी त्याचे फळ सारखेच मिळते तिसऱ्या सोमवारी प्रदक्षिणा केल्याने पुण्य अधिक मिळते असा समज पसरल्याने गेल्या काही वर्षांपासून या दिवशी भाविक प्रचंड गर्दी करतात की त्याचे नियोजन थेट जिल्हा पातळीवरून करावे लागते आणि याचाच एक भाग म्हणून शनिवारी रात्रीपासूनच पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील आणि अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखिलकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपअधीक्षक वासुदेव देसले पोलीस निरीक्षक महेश कुलकर्णी यांच्यासह मोठा फौसपाटा तैनात करण्यात आला रविवारी सकाळपासून खाजगी वाहनांना त्र्यंबककडे प्रवेश करण्यास बंदी घातली होती नाशिक बाजूने येणारी खासगी वाहने खंबाळे येते जव्हार बाजूने येणारी वाहने अंबोली येते तर घोटी बाजूने येणारी वाहने पहिने येथे अडवण्यात आली होती येथून सर्व प्रवाशांना महामंडळाच्या बसने त्र्यंबकमध्ये सोडण्यात येत होते रविवारी सायंकाळपासूनच भाविकांनी प्रदक्षिणीचा रस्ता धरला होता संपूर्ण रात्रभर ते सोमवार दुपारपर्यंत प्रदक्षिणामार्ग भाविकांच्या गर्दीने फुलून गेला होता रात्री प्रदक्षिणेच्या भक्तिभावापेक्षा धुडघुसत जास्त होता जोरजोरात ओरडणे भोंगे शिट्ट्या वाजवणे असे प्रकार सुरू होते आणि यामुळे धार्मिक महत्त्व असणाऱ्या ब्रह्मगिरी प्रदक्षिणीला विकृत स्वरूप येत होते रविवारी सायंकाळपासूनच सोमवार दुपारपर्यंत भाविक प्रदक्षिणेला जातच होते जवळपास एक लाखापेक्षा जास्त भाविकांनी प्रदक्षिणा पूर्ण केली भाविकांची गर्दी पाहता संपूर्ण प्रदक्षिणा मार्गावर एक मानवी साखळी तयार झाली होती प्रदक्षिणा मार्गावर विविध सामाजिक संस्थांच्या वतीनं फराळाचे पदार्थ केळी चहाचे वाटप करण्यात आले नाशिक नाशिकमधील शिवतीर्थ सोशल ग्रुपचे फराळ वाटपाचे हे बावीसावे वर्ष होते तसे डी जेच्या तालावर अनेक भाविकांनी ताल धरला तीर्थराज कुशावर्तावर स्नानासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती पहाटेपासूनच भगवान त्र्यंबकेश्वराच्या दर्शनासाठी भाविकांच्या रांगा लागल्या होत्या नेमून दिलेल्या वेळी तर स्थानिक नागरिकांना दर्शनासाठी सोडण्यात येत होते धर्मदर्शन रांग तसे देणगी दर्शनासाठी सुद्धा मोठी रांग लागली होती तिसरा श्रावणी सोमवार पर्वकाल निमित्त दरवर्षीप्रमाणे पुरोहित संघ त्र्यंबकेश्वर मार्फत शिवकल्याणार्थ देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष सचिन भंसाली नगरपालिका मुख्याधिकारी तथा संस्थांच्या सचिव श्रिया देवचके विश्वस्त कैलास खुलेत त्र्यंबी प्रदीप तुंगार पुरुषोत्तम कडलक स्वप्नील शेलार त्रुपाली भुतडा यांच्या हस्ते लघुरुद्र संपन्न करण्यात आला पूजेचे पौराहित्य पुरोहित संघाचे अध्यक्ष तथा विश्वस्त मनोज तेठे ते यांनी केले यावी असंख्य ब्रह्मवृंदांनी वेदपठान केले त्यानंतर सर्व विश्वस्त मंडळाने गर्भगृहात जाऊन महादेवाच्या पिंडीची पूजा करून जलाभिषेक केला श्रावण सोमवार निमित्त मंदिराच्या गर्भगृहात आणि मंदिराला आकर्षक फुलांची सजावट करण्यात आली त्र्यंबकराजाचा पालखी सोहळा दुपारी तीन वाजता पारंपरिक पद्धतीने भगवान त्र्यंबक पालखीत पाल भगवान त्र्यंबकेश्वराचा पंचमुखी सुवर्ण मुखवटा विराजमान करण्यात आला बँडच्या तालावर वाजत गाजत पालखी कुशावर तीर्थावर आणण्यात आली या ठिकाणी एक तास भगवान त्र्यंबकेश्वराची पूजा अभिषेक करण्यात आला वंश परंपरागत पुजारी वेदमूर्ती चिन्मय फडके यांनी पूजाविधी पार पडला तर शारगीद म्हणून मंगेश तिघे यज्ञेश कावनईकर कुणाल लोहगावकर यांनी सेवा बजावली भगवान त्र्यंबकेश्वराच्या आरतीचे वर वंश परंपरागत पानकरी हरदास वेदमूर्ती गंधर्व वाडेकर यांनी आरती म्हटली आणि आरती झाल्यावर पुन्हा मुखवटा पालखीत विराजमान करून पालखी मंदिरात आणण्यात आली भगवान त्र्यंबकराजाचा सुवर्ण मुखवटा काही क्षण सभामंडपातील कासवावर ठेवण्यात आला यावेळी भाविकांनी बम बम भोलेचा जयघोष केला आणि यानंतर मुखवटा परत देवस्थानच्या कार्यालयात नेण्यात आला या ठिकाणी भगवान त्र्यंबकेश्वराचा सुवर्ण मुखवटा आणि रत्नजडित मुकुटाचे दर्शन भाविकांना घडवण्यात आले या सोहळ्यात मंदिर संस्थांचे विश्वस्त मनोज थेटे प्रदीप तुंगार कैलास खुले स्वप्नील शेलार पुरुषोत्तम कडलक रुपाली भुतडा अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेरकर पोलीस अधीक्षक वासुदेव देसले पोलीस निरीक्षक महेश कुलकर्णी यांच्यासह देवस्थान ट्रस्टचे अधिकारी कर्मचारी शेकडो भाविक सामील झाले होते दिवसभर कुशावर्त तीर्थावर ते स्नानासाठी भाविकांनी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली होती जवळपास दोन लाखांपेक्षा अधिक भाविकांनी आज येथे हजेरी लावली या सोमवारी एक अप्पर पोलीस अधीक्षक चार पोलीस उपअधीक्षक सतरा पोलीस निरीक्षक एकोणचाळीस सहाय्यक पोलीस निरीक्षक पोलीस उपनिरीक्षक तीनशे सत्याहत्तर पोलीस कर्मचारी एकशे अठ्ठावीस महिला कर्मचारी ग्रहरक्षक दलाचे तालुका समादेशक दत्तू खाडे यांचे मार्गदर्शनाखाली चारशे त्रेचाळीस ग्रहरक्षक दलाचे जवान तसेच मंदिरामध्ये महाराष्ट्र सुरक्षा बलाचे सहाय्यक सुरक्षा अधिकारी राजाराम आव्हाड सुरक्षा पर्यवेक्षक अजय गायकवाड आनंद पाटील आनंदा मोरे विजय शिंदे तसेच एक्कावन्न सहकारी एवढा फौजपाटा तैनात करण्यात आल्याने कोणताही अनुचित प्रकार घडला नाही एन सी एन न्यूजसाठी प्रतिनिधी रवींद्र धारणे